आज असा विषय झाला की dj राहुल आपल्याकडे येणार होता, कारण की त्याच्या फर्निचरचं काहीतरी काम होतं. त्यामुळे मला म्हटलं पीपी तू सोबत यायला लागतेस घरला आणि फर्निचर बघायला लागतेस, कसं करायला लागते. च्या आईला म्हटलं चल की भावा, तेवढा काय विषय. तर यानं घराबशी येऊन विचारला प्रदीप पाटीलचं घर कुठलं, आणि ते कोणाला विचारलं मम्मीला. तर बघा काय विषय झालाय.
तुला सांग कमेंट टाक.
राजश्री पाटलाचं आहे घर. कोणाचं आहे?
प्रदीप पाटलाचं घर नव्हे, राजश्री पाटलाचं आहे.
राजश्री पाटील.
म्हणजे मी यांचा कोण नाही.
तुला प्रदीप पाटलांचं म्हणून ओळखतात सगळी बाहेर, साय सगळी बाहेर.
हा, बाहेर ओळखणारे ओळखतात ना आम्हाला. परत पाटलाची आई म्हणून लई जण ओळखतात.
मग तेच झालं, मग घर पण झालं.
रात्री बघायला बसलो पाक पुढं तर तेव्हा तर पिपिंची मम्मी आहे. आता म्हणते मला स्टेजवर नेतात वर.
मग गो ती राधा पाटलाची जागी होय, राधा पाटलांच्या रावल्या तर कुत्र्याला धरून मी कुठं फेकून देणार सांगते तुला, अंगा बिंगा आले की.
कसं होती राधा पाटील बांधा की मग सांगितलं
dj राहुल कुत्रं पाळायचा चुकीचा आहे, कस्टमर येणार नाही गाण्याला.
येते येते इकडे या.
This is Dadu Sutar.
आठ वर्षाला पुन्हा आपला धंदा.
आठ वर्षानं पुन्हा एकदा त्यांनी कामात इंटरेस्ट घेतलेला आहे आणि ते बाहेर गेलेले आहेत.
पैशाची खूप अडचण,
पैशाची अडचण, मानसिक त्रास,
मानसिक ताण तणाव,
मानसीचा त्रास नव्ह, मानसिक त्रास.
मानसिक ताण तणाव.
तर भावानं आता काम मनावर घेतले. कोणाच जर संडाचे दरवाजे बिरवाजे करून घ्यायचे असले करून घ्या. भावा कुठे आहेस तू एवढा दिवस?
पळून गेलता, गाव सोडून गेलतो
गाव सोडून कुठे गेलतास?
देवरशी लागलो
दुबईला.
दुबईला गेलतास. काय शिकाय? हे dj राहुल जे सगळ्या साऊंडवर गाणी वाजतात माहिती का, dj राहुल कसलं वाजाले,
टुईंग टुईंग करते.
पण पिंगाला पिंगाला पिंगाला
पिंगाला पिंगाला पिंगाला करते ते गाणं त्याच आहे. आणि ती ही एक वॉइस त्याच आहे, कुठलं ते कसलं वाजाले.
टाकणार नव्हता आपली वाट.
सुपला शॉटला सुपला शॉटला किती वर्ष झालं?
सुपला शॉटला आपल्या सुपला शॉट पण गाणं भावानेच केलं की dj राहुल.
दीड वर्ष झालं, दीड वर्ष,
दीड वर्ष झालं. वन मिलियन गेलं नव्हते.
दीड वर्ष झालं, वन मिलियन गेलं.
दीड मिलियन आता.
तर जर तुम्हाला बी असं डीजेची गाणी बिणी करून पाहिजे असले आपल्या dj राहुलला भेट द्या मस्तपैकी.
आणि दोन दिवसाला द्या स्टुडिओ काम
आणि आणि एक दोन दिवसांनी द्या, कारण स्टुडिओला टेबल बनवायचा चालू आहे.
भेट द्या, पण बोरचं पाणी आहे बघा,
भेट द्या, पण बोरचं पाणी आहे, <laughs> बिसलरी वगैरे काय मिळणार नाही, कारण आपला माणूस आहे तो.
बिसलेरी का मिळणार नाही.
<laughs> बिसलरी पिणारा माणूस नव्हते.
बिसलेरी नाही पित आपण.
खाली कुत्राने ठेवले, कस्टमर जास्त यायला लागले ती चावायला, त्यामुळे येत जाऊ नका, चालतंय.
लाईव्ह असं करा तसं करा,
<laughs> चालेल बुवा. हे भावा झिरो झिरो दिसते, खतरनाक एक नंबर सेटअप झाला.
एकदाच फाटणार आहे आयडियाच होऊन टाकायचं.
dj राहुल कसलं वाजाले, येऊ dj राहुल,
याला आता काळा कलर मार, सलमान राहू दे.
dj राहुल. काळा कलर मार डायरेक्ट सलमा होते, बिटी मारायला डायरेक्ट काळा कलर मारून टाकायचा.
याला काळा कलर करून टाका.
बाप वाटणार नाही, बाप दादा वाटणार नाही.
काय
वाटणार की.
मी काय करणार माहितीये काय,
खोया हे बाप वाटणार नाही नुसता, मम्मी पण वाटणार आम्हाला.
अरे ह्याच्यात ह्याच्यात खाली स्ट्रीप फिरवतो,
काय
स्ट्रीप आली आणि
लाईट या झपूक झपूक.
हा
त्याच्याकडे पियानो आहे, पियानो बारका तिथं ठेवणार ठेवणार.
ते पण आणणार.
मग तू ऑर्केस्ट्रा चालू करणार थोडक्यात. हल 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 हल.
वोकल मेडिकल
हल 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 येऊ सादर करता तुझा झगाग झगाग वाऱ्यावर उड छन छन डीजे राहुल.
हे ना, ओके ना मग? हे धर, ठेव जा. ठेव जा रे.
कसा झाला सेटअप डीजे राहुलचा कमेंटमध्ये सांगा.
हा? अजून जरा असं वेट आणि वॉच.
आणि हे सेटअप करणारा माणूस क्रेडिट जाते राहुल सुतार यांना, आपलं रोहित सुतार यांना, राहुल सुतार नाही रोहित सुतार यांना.
हा तुम्हाला डेमो आहे. राहुल सुतार.
एक नंबर सेटअप केला पाहिजे.
हसल्यावर दाखवते दात.
आमचा गेमचा सेटअप पण आमचा पण करा, आमचा पबजी सेटअप पण असंच करायला करून देणार ना.
हसल्यावर परवा दिवशी दाताच दाखवलाय. अरे असंच कर की मग सेम.
मग सेम करणार आहे
गेमिंगचा असं करायचं.
होय ना?
गेमिंगचं. होय आणणार आहे आता मग.
ही मी देणार आहे उद्या नंतर.
गेमिंगचा विषय काय माहिती, मी ऐकत आहे.
हे तसलं काय लागत नाही आपल्याला.
अरे यामा घरात लावलं की बास होईल.
अरे पण नको आहे आपल्याला.
अजून अनवर बाई घेऊन
हे डीजे राहुल यांचं मापाडी काम चालू आहे. सेटअप कसा झाला? ए डीजे राहुल मग नोट की सेटअप दाखवा नको पब्लिकला.
सेटअप आहे ह्यो आता तीस टक्के झालाय, भरपूर व्हायचं अजून तयार.
हां हां
सुतार आमचं हा ह्याच्यावर आता सध्या काय करू शकत नाही.
ह्याच्यावर गाणी करताय.
दोन दिवसानंतर ऑर्डर स्वीकारल्या जातील.
आता मिस्त्री काय होणार आहे?
मिस्त्री मिस्त्रींच्या आईला ऑर्डर देणार आहे.
आता मिस्त्रींची जेवाय सुट्टी झाल्या, मिस्त्री चालले जेवायला.
नाही नाही
आता मिस्त्री जेवाय गेले की येत नाही, त्यामुळे आता ब्लॉग इथंच संपणार आहे.
येत नाही त्या
आता मिस्त्री कम
जय हिंद जय महाराष्ट्र. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विशेष संपला.
आणि मिस्त्री कमबॅक करणार नाही, मिस्त्रीचं पोरगा कमबॅक करणार.
मिस्त्रीचं परवानगी लावून देणार, सरमाग लावून देणार आहे.